नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मिरज जंक्शनचा विकास रखडण्यास महापालिका कारणीभूत, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक RK Yadav यांचे वक्तव्य. मिरज पुणे रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण होण्यास आणखी वर्षाचा कालावधी लागणार असल्याचेही वक्तव्य. मानधनवाढीसाठी लाल बावटा आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने महापालिकेसमोर जोरदार निदर्शने. मानधन वाढ न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचाही दिला इशारा. सांगली बाजार समितीच्या नवीन वर्षाच्या बेदाणा सौद्यास प्रारंभ. मुहूर्तावरच्या सौद्यास 190 रुपयांचा उच्चांकी दर.